मी केशव कामाजी कांबळे दोन हजार अठरा पासून भारिप बहुजन महासंघामध्ये प्रवेश केला होता. तेव्हापासून वंचित बहुजन आघाडी स्थापन झाली, तेव्हापासून आजपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत हो- होतो. आणि आजच्या घडीला आज सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी जो स- अ, सामान्य घटकाला सत्तेमध्ये देण्या अ, पाठवण्याचं जे काम करण्यासाठी जो शिंदे गटासोबत अ, शिवसेना अ, पक्षासोबत जी युतीचा हात अ, हात मिळवणी केली आहे, त्या निर्णयाचं मी स्वागत करून आनंदराज साहेबा व अ, ना- नांदेड दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष अनिल अ, शिरसे व नांदेड उत्तरचे जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ सोनसळे यांच्या कामावर विश्वास ठेवून मी आज सरसेनानी आनंदराज आंबेडकरची रिपब्लिकन सेना या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे.